महाराष्ट्रातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या संघर्षाला अखेर यश. अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्या मानधनामध्ये भरीव अशी वाढ करण्यात आलेली आहे. ही वाढ मदतनीस आणि सेविका यांच्या अपेक्षेप्रमाणे जरी नसली तरी सकारात्मक मात्र नक्कीच आहे. गेल्या वर्षी अंगणवाडी सेविका, मदतनीस त्याचबरोबर इतर कर्मचारी आपल्या मानधनवाढीच्या मागणीसाठी बेमुदत संपावरती गेले होते. अत्यंत निर्णायक आणि अत्यंत चिवट अशा पद्धतीचं आंदोलन अंगणवाडीच्या ताईंनी केलं होतं. प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि त्याचबरोबर मुंबईमधील आझाद मैदानावरती सुद्धा हे बेमुदत असं आंदोलन होतं. परंतु त्या आंदोलनानं कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी तरतूद केली गेली नाही. त्यानंतर पुन्हा एकदा अंगणवाडी ताईंचा हिरमोड झाला आणि त्यांनी अंगणवाडी सुरू केल्या. परंतु त्यानंतरही त्यांचा सरकारकडं आपापल्या पद्धतीनं प्रयत्न सुरूच होते आणि आता मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांना सकारात्मक अशा पद्धतीचा प्रतिसाद दिलेला आहे. अंगणवाडी सेविकांच्या मानधनामध्ये 5,000 रुपये इतकी वाढ, तर त्याचबरोबर अंगणवाडी मदतनीस यांच्या मानधनामध्ये 3,000 रुपये इतकी वाढ लवकरच केली जाणार आहे. त्या पद्धतीचा प्रस्ताव, त्या पद्धतीचा ड्राफ्ट महिला व बाल विकास विभागाने केलेला आहे. तो विभागाचा अहवाल त्या ठिकाणी वित्त विभागाकडे पाठवण्यात आलेला आहे. त्या वित्त विभागाच्या अहवालाचं लवकरच कॅबिनेट बैठकीमध्ये त्याला मंजुरी दिली जाईल आणि लवकरच ते मानधन वाढ दिली जाईल अशा पद्धतीची शक्यता निर्माण झालेली आहे. मुळात अंगणवाडी सेविकेला या निर्णयामुळे अत्यंत चांगला फायदा होणार आहे. त्यामुळे अंगणवाडी ताईमध्ये एक समाधानकारक अशा पद्धतीचं वातावरण आहे. नक्कीच याच्यातून सर्वच मागण्या अंगणवाडी ताईंच्या पूर्ण झाल्यात असंही नाही, अनेक मागण्या प्रलंबित आहेत. त्यांच्या मानधनातून त्यांना वेतनामध्ये घेण्याची सुद्धा त्यांची आग्रही मागणी आहे, त्याचबरोबर इतर सुद्धा मागण्या आहेत. परंतु अगदी जुन्या काळापासून एक लिहिलेलं वाक्य आहे की जे जे मिळते ते ते घ्यावे, अधिकाधिकसाठी अधिक अजून भांडावे. जे मिळते ते पदरात पाडून घेणं हे आपलं कर्म आहे आणि अधिकाधिकांसाठी भविष्यात भांडत राहणं हे आपला भविष्यातील काळ आहे. आणि त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये अनेक पद्धतीनं पुन्हा एकदा अंगणवाडीताई आपला संघर्ष चालूच ठेवतील. परंतु एकनाथ शिंदे यांनी नक्कीच यांच्या अंगणवाडी ताईंच्या मनामध्ये एक चांगल्या पद्धतीचं समाधानकारक वातावरण निर्माण झालेलं आहे. 5,000 रुपये इतकी भरीव वाढ ही काही साधीसुद्धा वाढ नाही. सद्यस्थितीला 5,000 रुपये वाढ म्हणजे अंगणवाडींसाठी एक चांगल्या पद्धतीची वाढ आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अंगणवाडीची जी नोकरी आहे ती नोकरीसुद्धा आता साधी राहिलेली नाही, एक उच्च प्रतीची ती ग्रामीण भागातील नोकरी बनलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये अनेक जणांचं हे स्वप्न, अनेक महिलांचं हे स्वप्न असू शकतं आणि त्यामुळं ही वाढ नक्कीच समाधानकारक आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.